मुलांच्या tiffin ला वाटाण्यापासून असा चटकदार पदार्थ बनवा. त्यासाठी अर्धा वाटी ओला वाटाणा मिक्सरमधून ओबडधोबड वाटून घेतला. नंतर एक चमचा तेल गरम झाल्यावर मोहरी, जिरे, एक मिरची बारीक चिरून घेतली. मध्यम आकाराचा कांदा अगदी बारीक चिरून हलकासा भाजून घेतला. कांदा भाजल्यावर त्याच्यात वाटलेला वाटाणा घालायचा आहे. पाव चमचा हळद पूड, दोन चमचे बेसन, दोन चमचे लाल तिखट, एक चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून सर्व जिन्नस चांगले परतून झाकण लावून मिनिटभर वाफलवून घ्यायचा आहे. नंतर हव्या त्या आकारात उंडा घेऊन प्लेन चपाती लाटून घे आणि तयार स्टफिंग सगळीकडे स्प्रेड करून या प्रकारे चार उभे काप देऊन घ्यायचे आहेत. नंतर एका कापाचा एक रोल करून नंतर दुसऱ्या कापावरती उभा रोल ठेवून मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व एकत्र रोल करून घ्यायचे आहेत. याच्यावर हलकासा प्रेस देऊन पीठ भुरभुरून पराठा लाटून घेऊन दोन्ही बाजूंना तेल किंवा तूप लावून चांगला सोनेरी होईपर्यंत भाजून घेतला. छान असा वाटाणा पराठा बनवून तयार झाला. असा पराठा नक्की ट्राय करून पहा. मुलं tiffin खात नाही तसाच माघारी आणतात, त्यामुळे मुलांच्या पोटात पौष्टिक पदार्थ खूप कमी प्रमाणात जातात. तर त्यासाठी असा जुगाड करून मुलांना खाऊ घालावंच लागतं. त्यासाठी इथं मी एक वाटी काळा हरभरा रात्रभर भिजवून मऊसूत शिजवून घेतला. आता हरभरा मिक्सरमधून बारीक वाटून मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतला. याच्यात हळद पूड, बारीक वाटलेले लसण अद्रक, कांदा, कसुरी मेथी याऐवजी कोथिंबीर घातली तरी चालेल, गरम मसाला, हिंगपूड, जिरे, बारीक चिरलेला कढीपत्ता, उकडलेले दोन बटाटे स्मॅश करून घातली. चवीनुसार मीठ, टेस्टनुसार लाल तिखट घालून सर्व जिन्नस चांगले एकजीव करून घेतलं. लागल्यास एक दोन चमचे पाणी घालून एकजीव करून घ्या. आता याच्या आवडीनुसार छोट्या किंवा मोठ्या आकारात टिक्की बनवून घ्या. सर्व टिक्की बनवून तयार झाल्यावर पॅनमध्ये तेल सोडून टिक्की शालो फ्राय करून घ्यायच्या. हे पहा, खूप छान अशा टेस्टी आणि पौष्टिक हरभऱ्याचे कुरकुरीत कटलेट बनवून तयार झालेत. मुलांना असे कटलेट tiffin मध्ये द्या, मुलं आवडीने tiffin संपवून आणतील. पावसाळ्यात मूग डाळीपासून असा चटकदार पदार्थ मुलांना बनवून द्या, मुलं खूप आवडीने खातील. त्यासाठी एक वाटी मूग डाळ चार तास पाण्यात भिजण्यास ठेवलेली. चार तासानंतर डाळ पाण्यातून उपसून मिक्सरमधून बारीक दळून घेतली. तयार पेस्ट परातीत ओतलं. याच्यात दोन वाटी गव्हाचं पीठ, मोठा एक चमचा डाळीचं पीठ, टेस्टनुसार हिरवी मिरची, अद्रक लसूण यांची पेस्ट, ओवा, हळद पूड, हिंग पूड, कसुरी मेथी, गरम मसाला, जिरे, लाल तिखट, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालून मिश्रण एकजीव करायचं आणि याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. वरून थोडंसं तेल लावून झाकून पंधरा मिनिटे पीठ मुरण्यास ठेवून दिलं. पंधरा मिनिटानंतर छोटे छोटे गोळे करून पुऱ्या लाटून घ्यायच्या. नंतर तयार पुऱ्या तेलात सोनेरी तळून घेत. हे पहा, खूप छान अशा पौष्टिक मूग डाळीच्या पुऱ्या बनून तयार झालेत. पावसाळ्यात खमंग खाण्यासाठी तसेच मुलांना tiffin मध्येही देण्यासाठी अशा पुऱ्या नक्की बनवून पहा. आता आठवड्यातून दोन वेळा तरी मोड आलेली कडधान्ये आहारात घ्यावीत. तर आज मुलांच्यासाठी मोड आलेल्या मटकीपासून खूप छान पदार्थ बनवला. मटकीची उसळ आमटी खाण्यास मुलं नावू करतात, तर आज असं काही वेगळं पण टेस्टी बनवलं. त्यासाठी मोड आलेली मटकी चांगली तरतर भाजून घेतली. भाजलेली मटकी ताटात काढून घ्यायची. नंतर चॉपर किंवा मिक्सरमधून मटकी ओबडधोबड जाडसर वाटून घेतली. कढईत तेल गरम झाल्यावर जिरे, अगदी बारीक चिरलेला कांदा हलकासा भाजून घ्यायचा. कांदा भाजल्यावर याच्यात हळद पूड, वाटलेली मटकी, गरम मसाला, तिखट मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीपुरतं बारीक मीठ घालून चांगलं परतलं.
वरती झाकण लावून एक वाफ काढून घ्यायची. नंतर मिश्रण थंड झाल्यावर मी दाखवल्याप्रमाणे कणकीचा गोळा घेऊन थोडंसं लाटून बसेल इतपत मिश्रण घालायचं आणि मोदकाला चुन्या करतो तशा चुन्या करून याचा गोळा बनवून घ्यायचा. हलक्या हाताने गोल आकारात लाटून घेतलं. तवा गरम झाल्यावर थोडंसं तेल सोडून पराठा पसरवून दोन्ही बाजूनी तेल किंवा तूप लावून खरपूस भाजून घ्यायचा. हे पहा, खूप छान हेल्दी पौष्टिक असा मोड आलेल्या मटकीचा पराठा बनवून तयार झाला. नक्की एकदा असा पराठा बनवून पहा. एक वाटी मुगडाळ स्वच्छ धुवून चार तास पाण्यात भिजत ठेवलेली. चार तासानंतर मुगडाळ पाण्यातून उपसून मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायची. नंतर याच्यात किसलेलं गाजर, बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, एक चमचा जिरे, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद पूड, एक चमचा प्लेन इनो किंवा सोडा घालून चांगलं एकजीव करून घ्यायचं. लागल्यास थोडं पाणी घाला. आवश्यकतेनुसार बॅटर बनवून घ्या. पॅन गरम झाल्यावर याच्यात तेल सोडून तयार मिश्रण चमच्याच्या साहाय्याने पसरवून घ्या आणि याच्यावर किसलेलं गाजर स्प्रेड करून नंतर याच्यावर झाकण लावून मिनिटभर वाफलवून दोन्ही बाजूनी चांगलं भाजून खाण्यासाठी तयार झालं मुगले. खोबऱ्याच्या चटणी सोबत खाण्यास घ्या, खूप छान लागतं. आता डब्याला काय द्यायचं हा रोज सर्वांना प्रश्न पडतो. तर आज मी tiffin साठी बाउलमध्ये एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं, त्याच्यात चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा साखर घातली. सर्व जिन्नस एकजीव करून थोडं थोडं पाणी ओतत पीठ पातळ बनवून घेतलं. इथं मला एक वाटी पिठाला अडीच वाटी इतपत पाणी लागलं. पाण्याचं प्रमाण थोडंफार कमी होऊ शकतं, हे सर्वस्वी तांदळावरती अवलंबून आहे. नंतर पॅन गरम झाल्यावर पाण्याचा शिंतोडा देऊन कॉटनच्या कपड्याने पुसून तयार बॅटर ओतलं. खूप छान जाळी पडली आहे. मिनिटानंतर छान असं घावण सोलल्यासारखं निघालं आहे. आता दुसऱ्या पद्धतीने एक बनवलं आहे. तव्यामध्ये अगदी बारीक चिरलेला कांदा स्प्रेड केला आणि तयार बॅटर वरून पसरवून घेतलं. हे पहा, खूप छान कांद्याचं घावण ही बनवून तयार आहे. tiffin मध्ये बटाट्याची भाजी आणि तांदळाच्या पिठाचं घावण दिले. तांदळाचे घावण खूप छान बनवून तयार झालेत आणि झटपट बनणारी रेसिपी आहे. tiffin मध्ये मुलांना कडधान्याची भाजी दिली की tiffin तसाच माघारी येतो. तर असा चटपटीत पदार्थ बनवा, मुलं कडधान्यही खातील आणि tiffin संपवून आणतील. तर त्यासाठी एक वाटी मोड आलेली मटकी मिक्सरमधून ओबडधोबड वाटून घेतली. एका पसरट भांड्यात वाटलेली मटकी, दोन बटाटे शिजवून स्मॅश केलेली घेतली, चार तिखट मिरच्या, लसूण अद्रक यांचं एक चमचा वाटण घातलं, पाव चमचा हळद पूड, बारीक चिरलेला कांदा, दोन चमचे लाल तिखट, एक चमचा गरम मसाला, एक चमचा जिरे, दोन चमचे बारीक रवा, तीन चमचे तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ घालून सर्व जिन्नस एकजीव करून याचा गोळा बनवून घेतला. नंतर हव्या त्या आकारात टिक्की बनवून तेल गरम झाल्यावर डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. हे पहा, खूप छान मोड आलेल्या मटकीचे कटलेट बनवून तयार झाले. हे कटलेट tiffin मध्ये टोमॅटो केचप सोबत खाण्यास द्या. खूप आवडीने मुलं tiffin संपवतील. मुलं कडधान्य खात नाहीत, tiffin ला दिल्यास आवडीने मुलं tiffin संपवत नाहीत, तसाच tiffin माघारी येतो. मुलांच्या शरीरात पौष्टिक पदार्थ खूप कमी प्रमाणात जातात. तर असा पदार्थ बनवा की मुलं tiffin आवडीने संपवतील. त्यासाठी एक वाटी मोड आलेले मूग घेतले, त्याच्यात चार लसूण पाकळ्या, अद्रक, सात तिखट हिरव्या मिरच्या, तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घ्या, एक चमचा जिरे, चवीनुसार मीठ, मोठे दोन चमचे बेसन पीठ, पाव चमचा हळद पूड, आवडीनुसार कोथिंबीर आणि लागेल तसं पाणी घालून अगदी बारीक पीठ दळून घ्यायचं आहे. हे पहा, या प्रकारे डोशांना बनवतो अगदी तसंच पीठ बनवून घेत. नंतर पॅन गरम झाल्यावर त्याच्यात पीठ पसरवून थोडंसं बाजूनी तेल सोडून दोन्ही बाजूनी सोनेरी भाजून घेतलं. छान असा पौष्टिक मोड आलेल्या मुगाचं धिरडं तसेच डोसा बनवून तयार झाला. खोबऱ्याच्या चटणीसोबत खाण्यास द्या, मुलं tiffin आवडीने संपवतील. मुलं डब्याला पराठा खाऊन कंटाळले असतील तर असा वेगळ्या प्रकारचा पराठा द्या, खूप आवडीने खातील. मुलं काय हो, मोठेही असा पराठा खूप आवडीने खातात. तर त्यासाठी रोजच्या चपातीला मळतो अगदी तशीच कणिक मळून घ्या. नंतर हव्या त्या आकारात छोटा मोठा उंडा घेऊन गोल आकारात पारी बनवून घेतली. त्याच्यात बसेल इतपत साखर घाला आणि कडा बंद करून उंडा बनवून गोल आकारात लाटून घ्यायचा आहे. तवा गरम झाल्यावर पोळी पसरवून तेल किंवा तूप लावून सोनेरी कलरवरती खरपूस भाजून साखरेचा पराठा दुधाच्या सायसोबत खाण्यास घ्या, खूप छान लागतो. आज समूच्या tiffin मध्ये तिच्या आवडीचा पदार्थ दिला. असा तिच्या आवडीचा tiffin दिला की सर्व tiffin संपवून येते. दोन बटाट्यांच्या वरची साल काढून चिप्सच्या साहाय्याने चकत्या पाडून घेतल्या, म्हणजे चकती जाड पातळ बनत नाही, एकसारखी पडली जाते. पॅन गरम झाल्यावर त्याच्यात चमचाभर तेल सोडून सर्व बटाट्याच्या चकत्या स्प्रेड केल्या. नंतर मिनिटानंतर चकत्या उलटवून वरून चवीनुसार बारीक मीठ, तिखट, हळद पूड, गरम मसाला घालून चांगलं मिक्स केलं आणि झाकण लावून मंद आचेवर चकत्या वाफलवून घेतल्या. छान अशा बटाट्याच्या काचऱ्या बनून तयार झाल्या. तसेच पॅन मधील काचऱ्या काढून प्लेन लच्छा पराठा बनवून त्या त्याच तव्यात टाकून दोन्ही बाजूनी तेल लावून भाजून घेतलं. तव्याला काचऱ्यांचा मसाला लागलेला तोही पराठ्याला लागून छान असा पराठा बनला आणि tiffin मध्ये बटाट्याच्या काचऱ्या आणि लच्छा पराठा दिला. आज बघा tiffin सगळा फस्त करून येते. समूला हा पराठा खूप आवडतो. tiffin ला तिला असा पराठा रोज बनवून दिला तरी तिला अजिबात कंटाळा येत नाही, आवडीने खाते. तर पराठ्यासाठी वाटण बनवून घ्यायचं आहे. याच्यात लसूण, अद्रक, जिरे, कोथिंबीर, मिरच्या घालून जाडसर वाटण बनवून घेतलं. तेल गरम झाल्यावर मोहरी, जिरे, मिरचीचं वाटण, हळद, कोथिंबीर घालून मसाला चांगला भाजल्यावर याच्यात बटाटे शिजवून साल काढून स्मॅश करून घालायचे आहेत. वरून गरम मसाला, चवीनुसार मीठ घालून चांगलं मिक्स केलं. आता बटाट्याची भाजी बनवून तयार झाली. चपातीला घेतो त्या आकारात उंडा घेऊन उंड्यात बसेल इतपत थंड झाल्यावर सारण भरून गोल आकारात पराठा लाटून घेतला आणि दोन्ही बाजूनी तूप किंवा तेल लावून खरपूस भाजून घ्यायचा आहे. हा पराठा दही बटर सोबत खाण्यास खूप छान लागतो. तुम्ही मुलांच्या tiffin मध्ये असा पराठा बनवून नक्की द्या, मुलं tiffin फस्त करून येतील. आज समूला tiffin मध्ये टोमॅटो ऑमलेट हवं होतं. तिला हे ऑमलेट खूप आवडतं. tiffin मध्ये टोमॅटो ऑमलेट रोज बनवून दिलं तरी ती आनंदाने सगळा tiffin संपवते. बेसनमध्ये एक टोमॅटो बिया काढून बारीक चिरून घातला. पाव चमचा हळद पूड, एक चमचा ओवा हातावर चुरून घालायचा आहे. मिरचीचे काप, एक चमचा लाल तिखट, खूप सारी कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि पाणी घालून पातळ पीठ बनवले आणि पॅनमध्ये पीठ ओतून नंतर वरती झाकण लावून दोन्ही बाजून पोळी चांगली भाजून घेतली. छान असं टोमॅटोचं ऑमलेट बनवून तयार झालं. तिच्यासाठी हे टोमॅटोचं ऑमलेटच आहे.
शिल्लक राहिलेल्या ब्रेडचं काय करायचं म्हणून ब्रेडपासून भन्नाट चवीची रेसिपी बनवली. त्यासाठी मिक्सिंग बाउलमध्ये शिजवून स्मॅश केलेली बटाटे घेतली. याच्यात बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, गरम मसाला, चाट मसाला, हळद पूड, चवीपुरतं मीठ, ब्रेड क्रम्स, लाल तिखट घालून सर्व चांगलं एकजीव करून घेतलं. नंतर स्लाइस घेऊन बाजूच्या कडा काढून मधला भाग घ्यायचा. स्लाइस पाण्यात डीप करून दोन्ही हातांनी प्रेस करून पाणी काढून घ्यायचं. नंतर मी दाखवल्याप्रमाणे याच्यात तयार मिश्रणाचा गोळा ठेवून कडा बंद करून रोल बनवून घेतला. नंतर ब्रेड क्रम्स मध्ये रोल घोळून मीडियम टू हाय फ्लेमवरती सोनेरी तळून घ्यायचं. हे पहा, खूप छान कुरकुरीत क्रिस्पी ब्रेड रोल बनवून तयार आहे. मुलांना रोज रोज तीच ती पालेभाज्या खाऊन कंटाळा येतो. त्यातल्या त्यात तर मेथीची भाजी अजिबात आवडत नाही. तर असं वेगळं काहीतरी बनवलं तर मुलं आवडीने खातात. तर त्यासाठी मी काय केलं, परातीमध्ये तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलं, चार चमचे बेसन पीठ घेतलं, याच्यात मेथी हातानेच थोडीशी तोडून घेतली, कोथिंबीर घातली, लसूण, मिरची, अद्रक यांचं ओबडधोबड वाटण घातलं, जिरेपूड, गरम मसाला, धणेपूड, तीळ, जिरे, ओवा, हळदपूड, चवीनुसार मीठ घालून एकजीव करून पाणी घालून पीठ मळून घेतलं. नंतर हव्या त्या आकारात उंडा घेऊन पुरीसारखं लाटून मध्ये चुनी पाडून तेल लावून फोल्ड केलं. गोल आकारात पराठा बनवून दोन्ही बाजूनी तेल लावून खरपूस भाजून घेतला. तुम्ही मुलांना बटर सोबत पराठा खाण्यास द्या, मुलं आवडीने पराठा संपवतील.